नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. डबल फॉर्म हमीपत्राबाबत आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. कोणता फॉर्म आपण कायम ठेवायचा आहे, ज्याला अधिकृत आधार नंबर टाकला तो फॉर्म आपण कायम ठेवू शकतो का, किंवा ज्याच्यावर चुकीचे आधार टाकले होते तो सुद्धा फॉर्म आपण कायम ठेवू शकतो का, हा सर्वात मोठा प्रश्न सध्या विद्यार्थी मित्रांपुढे आहे आणि त्याचंच उत्तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. आणि विशेष म्हणजे एक असा एक प्रॉब्लेम समोर आला आहे की डबल फॉर्म भरूनसुद्धा काहींची लिस्टमध्ये नाव नाही आहे, मग त्यांचं काय नेमकं सविस्तर माहिती बघणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या डबल फॉर्मच्या सर्व जे काही शंका आहेत त्या दूर नक्कीच होतील. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला करूया महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात. तर चला मित्रांनो, जे काही स्क्रीनवर आपण बातमी बघतो की पोलीस भरतीसाठी एकाच जिल्ह्यात सहभागी होता येणार आहे, हमीपत्र देण्याची गृह खात्याकडून उमेदवारांना सूचना करण्यात आलेली आहे. तर तुमच्या मित्रांनो जिल्ह्यानुसार प्रत्येकाची तारीख वेगवेगळ्या येत आहेत आणि हमीपत्र तुम्हाला पोलीस मुख्यालयात जाऊन भरायचे आहेत. तर हमीपत्र भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो सतरा मे आहे. त्यामुळे एका जिल्ह्याची निवड करून तसे हमीपत्र उमेदवाराने तो राहत असलेल्या जिल्ह्यात पोलीस अधीक्षक कार्यालयात द्यावे अशी सूचना प्रशिक्षण व खास पथके विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण कुमार पडवळ यांनी परिपत्रकाद्वारे दिली आहे. हमीपत्र भरण्याची अंतिम मुदत सतरा मे पर्यंत आहे. त्यानंतर येणारे अर्ज बाद होतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही हमीपत्र समजा तुम्ही चार ठिकाणी जर अर्ज भरलेत तर त्या ठिकाणी फक्त एकाच ठिकाणी तुम्ही तुमचं योग्य आधार दिले असेल, बाकी तीन ठिकाणी तुमचं कोणाचं वेगळा आधार नंबर टाकला असेल. तर अशा वेळेस काय करायचं आहे, काय होतं कधी कधी की जो योग्य आधार टाकला आहे आणि बाकीचे चार फॉर्म भरलेत, पण आपल्याला त्या योग्य आधाराच्या ठिकाणी आता जायचं नाही आहे, या चारपैकी जे बाकीचे तीन फॉर्म आहेत त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर अशा वेळेस काय करायचं आहे, योग्य आधार आहे त्या ठिकाणीच फॉर्म कायम ठेवावा, त्या चुकीचा आधार आहे त्या ठिकाणी सुद्धा फॉर्म कायम ठेवू शकता. तर मित्रांनो काही अडचण नाही, कारण तुम्ही एका ठिकाणी पोलीस भरती देणार आहात तर चुकीचा सुद्धा आधार असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तसं हमीपत्र तुम्ही भरून द्यायचं आहे, त्याच्यामध्ये काहीही अडचण तुम्हाला येणार नाही आहे, कारण तुम्ही एकाच ठिकाणी फिजिकल देणार आहात. त्यामुळं आधार तुमचा वेगळा जरी असला तरी तो तुम्ही कायम ठेवू शकता आणि त्याच्यानंतर पुढे ते आधार क्रमांची दुरुस्तीसुद्धा पोलीस करून घेणार आहेत. त्यामुळे काही अडचण नाही आहे, तुम्ही ते चारपैकी कुठलाही अर्ज कायम ठेवू शकता. त्यामुळे हे डोक्यातून काढून टाका की योग्य आधार आहे म्हणून त्याच ठिकाणी फॉर्म कायम ठेवावा असं काहीही नाही आहे. तुम्हाला जे योग्य वाटतो, जिथं कॉम्पिटिशन बरोबर ठीकठाक वाटतंय किंवा कमी वाटतंय त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा उतरू शकता. ते तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे मित्रांनो, त्यामुळं काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. त्याच्यानंतर जर समोर आपण जर बघायला गेलो तर डबल फॉर्म भरून सुद्धा काहींचं लिस्टमध्ये नाव नाही, मग त्यांचं काय, तर काय झालं मित्र मित्रांनो, काही जणांचं जर बघायला गेलो तर ज्यांनी स्पेलिंगमध्ये आईच्या स्पेलिंगमध्ये असेल किंवा कोणाच्या थोडा जरी फरक, एचा जरी फरक असला तरीसुद्धा त्यांनी जे काही फॉर्म भरले असेल डबल, त्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं नाही. हे सर्वात मोठा मुद्दा आहे. असंच आपल्या एक मित्राचा फोन आला होता की त्यांनी काय केलं, दोन तीन फॉर्म तर शिल्लक भरलेले आहेत, परंतु प्रत्येक फॉर्ममध्ये काही ना काही चूक केली. समजा आईचं नाव मीरा आहे, तर ते काही काही फॉर्ममध्ये काय केलं, मीराबाई केलं, किंवा काही काही फॉर्ममध्ये मीराची spelling M I R A केलं, तर काही फॉर्ममध्ये मीराची spelling M R double A केलं. त्यामुळे काय झालं मित्रांनो, तुम्ही एक जरी स्पेलिंग मिस्टेक केली तर तुमचं त्या ठिकाणी डबलच्या यादीमध्ये नाव नाही आहे. आणि तो विद्यार्थी मित्र स्वतः पोलीस मुख्यालयात गेला आणि त्यांना सांगितलं की सर मी सुद्धा डबल फॉर्म भरलेत, मला सुद्धा माझं हमीपत्र भरून द्यायचं आहे. तर तिथं सांगण्यात आलं की तुमचं लिस्टमध्ये नाव नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही तुमच्यावर कारवाई करू शकत नाही किंवा हमीपत्र भरून घेऊ शकत नाही. तर असा मोठा प्रॉब्लेम सध्या आलेला आहे. तर त्या मित्रांचं काय होणार, काय होईल, तर त्यांना सांगतो मित्रांनो की तुम्हीसुद्धा डबल फॉर्म भरला असेल, यादीत नाव नसेल तर कुठल्याही एका ठिकाणीच तुम्ही ग्राउंड द्या, बाकी ठिकाणी जायचा प्रयत्न करू नका. ज्या ठिकाणी योग्य तुम्ही सर्व माहिती भरलेली आहे, आईचं नाव योग्य भरलेलं आहे, त्याच ठिकाणी तुम्ही उतरलं पाहिजे, त्यावेळेस तुमचा फायदा होऊ शकतो मित्रांनो. जर का तुम्ही हा फायदा घेतला की बुवा आपलं नाव तर यादीत आलं नाही, परंतु आपण तीन फॉर्म भरलेत, तर त्या ठिकाणी कुठे ना कुठे तुम्हाला त्याचा फटका बसेल भविष्यात. त्यामुळे आजच तुम्ही एकाच ठिकाणी जायचा प्रयत्न करावा, त्यावेळेस तुम्ही बिनधास्त राहसाल आणि योग्य तयारी करून निश्चित निवड होऊ शकते. तर अशा प्रकारची अपडेट होती मित्रांनो. आणि राहिला विषय की कोर्टाचा आदेश आहे की तेरा जूनपर्यंत सरकारला किंवा गृह विभागाला त्याच्यामध्ये एक त्यांचं स्वतःचं एक त्या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे की नेमकं डबल फॉ जे काही वयवाढीचं आहे त्याच्यावर काय निर्णय आहे सरकारचा. त्याच्यामुळं काही जणांचं म्हणणं आहे की तेरा जूननंतरच भरती प्रक्रिया सुरू होईल. त्याच्याबाबतसुद्धा एक व्हिडिओ मी आज टाकतोय, त्याच्यामध्ये सुद्धा सगळ्या शंका दूर होतील. आणि अजूनसुद्धा काही डबल फॉर्मबाबत तुमची अडचणी असेल तर निश्चित कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवायचे आहे, निश्चित त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.